बँकांच्या समोर आजही लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. नेमकं काय त्या तिकडे घडतंय सांगतोय आमचा प्रतिनिधी Rutwik Bhalekar.
काल एक दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा बँका उघडणार आहेत. आपण Mumbai च्या चेंबूर परिसरात आहोत. बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाहेर आपण बघू शकतो, आज सलग सातव्या दिवशीचं हे चित्र दाखवतो. आज नित्य नियमाने पुन्हा पहाटेपासून लोक बँकांच्या बाहेर रांगा लावून उभे आहेत. सलग सातव्या दिवशी लोकांना पैशाची चणचण भासते आहे. पाचशे हजारच्या नोटा चलना बाहेर करून आज सातवा दिवस आहे, मात्र लोकांचे हाल आपल्याला कायम तसेच दिसत आहेत. एटीएम मध्येही पैशांचा खडखडाट आहे. अजून एटीएम मध्ये पुरेसे अ, चलन जे आहे हे लोड करण्यात आलेलं नाहीये. त्याचबरोबर बँकेत पैसे डिपॉझिट करायचे असतील किंवा सुट्टे पैसे घ्यायचे असतील त्यासाठी लोकांच्या रांगा लांबच लांब होताना दिसत आहेत. अतिशय दयनीय परिस्थिती म्हणावी लागेल. आता अजूनही बँक उघडली नाहीये, एटीएम सुद्धा बंद आहे. लोकांचे हाल मात्र तसेच कायम आहेत आणि अजूनही परिस्थिती नियंत्रणात नाहीये. सरकार एक ना अनेक उपाय करू पाहते, परंतु लोकांना दिलासा मात्र मिळताना दिसत नाहीये. कॅमेरा पर्सन अजित शिवतरकर सोबत Rutwik Bhalekar, ABP Majha, Mumbai.